नाही येणार असा माणूस नाही. आज इकडं काकांच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलं. खरं म्हटलं तर महिला मंडळाच्या बाबतीमध्ये पुरुष मंडळींना रडायला लवकर येत नाही, पण आई अशी आहे ना की दगडाच्या काळजाला सुद्धा पाजर फोडू शकते हो, पाजर फोडू शकते. म्हणून मला एक वाटतं, काही नका मिळू आयुष्यात, काही नका मिळू, पण खरा स्वर्ग मिळवायचा असेल ना तर आई जिवंत आहे तोपर्यंत आईची सेवा करा, आई काही कमी पडणार नाही हो. कारण ज्या दिवशी आई जाईल जीवनातून सगळं जाईल. सोडून या गेली आई आम्हाले कराना, आई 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 आता म्हणू मी कोणाला, आई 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 आता म्हणू मी कोणाला, सोडून या गेली आई आम्हाले कराना, आई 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 आता म्हणू मी कोणाला. ज्या दिवशी माई जाईल ना त्या दिवशी नाही काय शिल्लक राहणार हो.